चाळीसगावकरांनो, आपण खूप नशीबवान आहोत की एक अतिशय दूरदृष्टी असलेले आमदार, मी असं म्हणतो की ते राजकारणी कमी आणि सेवेचे वारकरी जास्त आहेत आणि म्हणून अशा प्रकारची कामं आपल्याला बघायला मिळत आहेत की चीफ सेक्रेटरीसुद्धा इतर आमदारांना आपल्या गावाचं उदाहरण देतात की तुम्हाला काम बघायचं असेल तर चाळीसगावच्या कामाचं तुम्ही एकदा जाऊन बघून घ्या. आपल्याला जे काही आज आपल्या गावामध्ये आपल्याला विकास दिसतोय ते क्वालिटीचं काम आपल्याला या चाळीसगावमध्ये दिसतोय. अशी विश्वासार्हता निर्माण करणं सगळ्यांसाठी हे सोपं नसतं. विलोभनीय या व्यासपीठावर उपस्थित आपल्या तालुक्याचे लाडके आमदार, प्रतिभासंपन्न आमदार, कर्तव्यदक्ष आमदार, कार्यसम्राट आमदार आदरणीय मंगेशदादा चव्हाण, तसेच या विलोभनीय अशा व्यासपीठावर उपस्थित सर्व भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, सर्व तोलामोलाचे पदावर असलेले सर्व अधिकारी आणि या व्यासपीठावर समोर उपस्थित असलेले माझे तमाम चाळीसगावकरांनो, सुवर्णा स्मृती उद्यानाचं उद्घाटन आज या ठिकाणी संपन्न होत आहे आणि अतिशय या अविस्मरणीय क्षणाला आपण सर्वजण आज या कार्यक्रमाला साक्षीदार आहोत. ज्या कार्यक्रमाची आणि विकास कामांची फीत आणि उद्घाटन आपण नुकतीच बघितली आणि ह्या चाळीसगावमध्ये हे होणारे सगळे विकास कामं, या प्रत्येक कामाचं कामाची पूर्तता आणि त्या कामाची क्वालिटी, मला असं वाटतंय की चाळीसगावकरांनो आपण खूप नशीबवान आहोत की एक अतिशय दूरदृष्टी असलेले आमदार, हा सेवेचा वारकरी, मी असं म्हणतो की ते राजकारणी कमी आणि सेवेचे वारकरी जास्त आहेत आणि म्हणून अशा प्रकारची कामं आपल्याला बघायला मिळत आहेत. दर सहा महिन्याला कुठला तरी एक धूमधडाका या चाळीसगावमध्ये होतो. आजच्या ह्या कार्यक्रमाला पहिल्यांदाच माझा मुलगा माझ्यासोबत या कार्यक्रमाला आला. तो पुण्यात असतो आणि तुम्हाला असं म्हणाला, दादा की मला असं वाटतं की मी पुण्याच्या कुठल्या तरी उद्यानामध्ये फिरतोय, मी चाळीसगावमध्ये नाही आहे. या लहान मुलांच्या अशा टिप्पण्या ऐकून असं वाटतं की खरोखर चाळीसगाव बदल रहा है. मंगेश हा संस्कृत कोकणी मूळ असलेलं नाव आहे.
हे कुठून येतंय सगळं, त्या मागची पार्श्वभूमी मी तुमच्यासमोर मांडतो की मंगेश हा संस्कृत कोकणी मूळ असलेला नाव आहे. आणि आपण ऐकलं असेल की गोव्यातील मंगेश मंदिरातील भगवान शंकर यांना श्री मंगेश या नावाने ओळखलं जातं आणि त्यामुळे मंगेश हे नाव शिवाचे एक रूप दर्शवतं, म्हणजेच मंगलकारी शिव, मंगलाचा अधिपती हे मंगेश दादा. आणि म्हणून या सगळ्या मंगल कार्यांचा धूमधडाका या चाळीसगावमध्ये सुरू आहे. ही त्या नावामागची पार्श्वभूमी आणि म्हणून एक चांगलं कार्य त्यांच्या हातून घडतं आहे. गोष्ट इथेच थांबत नाही मित्रांनो, त्या पुढेही जाऊन सांगतो. गिरीश म्हणजे पर्वतांचा अधिपती आणि भगवान शिव यांचं एक विशेषण मानला जातो, कारण भगवान शिव हिमालयावर वास करतात, म्हणजेच गिरीश आणि म्हणजेच हिमालय अधिपती. ह्या दोन्ही नावात शिवाचं रूप दडलेलं आहे आणि दोन्ही एकत्रितपणे शुभ आणि सामर्थ्यवान देवत्वाचे प्रतीक आहेत, म्हणजेच आपले देवाभाऊ. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की या कामाचा जो निर्झर झरा वाहतोय चाळीसगावमध्ये, हे विकास कामं कशी येत आहेत, मंगेश दादा असतील, गिरीश भाऊ असतील, देवाभाऊ असतील, पुन्हा एकदा सांगतो, ही गोष्ट इथे थांबत नाही. थोडं अजून पुढे जाऊया दादा आपण. ह्यानंतर देवाभाऊ हे नरेंद्र यांचे म्हणजे इंद्र देवतांचा राजा आहे. ह्या नरेंद्र मोदी साहेबांकडनं देवाभाऊ, देवाभाऊंकडनं गिरीश भाऊ आणि गिरीश भाऊ नंतर मंगेश दादा. बोलो भारत माता की, भारत माता की. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व, आजचा हा दिवस खरोखरच एक सुवर्णक्षण आपण अनुभवतोय, कारण आज आपण एकाच वेळेला दोन पवित्र गोष्टींचे आपण साक्षीदार या ठिकाणी होतोय. एक म्हणजे आजची कार्तिकी एकादशी आणि दुसरं म्हणजे आपल्या गावातील सुवर्ण स्मृती उद्यानाचं उद्घाटन. एकादशी म्हणजे हा श्रद्धेचा, संयमाचा आणि आत्मशुद्धीचा दिवस आहे. या अतिशय पवित्र दिवसाला मी आपणास कार्तिक एकादशीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो आणि ह्याच दिवशी आपण या उद्यानाचं या ठिकाणी उद्घाटन करतोय आणि श्रद्धा आणि सेवा यांचा संगम आपण इथे ते घडताना बघतोय.
हे उद्यान फक्त झाडं, फुलं आणि पायवाटा यांचं संगमस्थान नाही आहे, तर हे उद्यान म्हणजे आपल्या गावाच्या आठवणींचं, आदर्श व्यक्तिमत्वांचं आणि प्रेरणेचं स्मारक या ठिकाणी त्याचं लोकार्पण या ठिकाणी होतोय. मित्रांनो, इथल्या प्रत्येक झाडामागे एक कथा आहे आणि प्रत्येक फुलात एक स्मृती असणार आहे आणि प्रत्येक पायरीवर पुढील पिढ्यांना चालण्यासाठी दिशा असणार आहे. आपण बघितलं की लहान मुलं या ठिकाणी स्केटिंग करत होते आणि आधीच्या वक्त्यांनी जसं सांगितलं की आज चाळीसगावमध्ये अशा प्रकारची उद्यानं, अशा प्रकारची विश विकास कामं होताना आपण बघतोय. खऱ्या अर्थाने असं वाटतंय की आज चाळीसगाव खरोखर बदलतोय. मंगेश दादा, आपल्या ह्या कार्यकाळात गावोगावी झालेला विकासांचा जाळ हीच आपल्या खरी आपली ओळखपत्र आहे. चौकांचं सुशोभीकरण असेल, पुलांचे कामं असतील, प्रशासकीय इमारतींचे उद्घाटन असतील. आपण नुकतंच बघितलं की पुढचे तीस पस्तीस वर्ष पाणी पुरवठा योजना आपल्या कशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिले जाईल. ह्या सगळ्या विकास कामांचं हे बघत असताना त्यात जलतरण तलाव असेल, समाज मंदिर असतील, नाट्यगृह असेल, खेड्यापाड्यांवर झालेले समाज मंदिर असतील, या उंच उंच भरारी घेत असलेला आपल्या ह्या कार्याचा आलेख चाळीसगावसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. आपल्या माध्यमातून आध्यात्मिक स्थळांची वारी होते आणि प्रेरणादायी रायगड वारी ह्या युवकांसाठी आपण दरवर्षी घेऊन जातात. महिलांसाठी स्वयंसहायता गट असेल, उद्योजकता प्रशिक्षण असेल, हे आपल्या कार्याचा आणि गावाच्या विकासात किती भर घालत आहेत त्यासाठी एक एवढं नक्की म्हणेल दादा, ही काम फक्त निधीमधली नव्हती, ही होती तुमच्या दूरदृष्टीमधली गुंतवणूक. आणि ह्या दूरदृष्टी असलेल्या नेत्याने आपल्या गावामध्ये ही जी विकास कामं सुरू केली आहेत. अनेकदा असा प्रश्न पडतो की आता हा आजचा उद्यानाचं उद्घाटन झालं, यानंतर दादा काय आपल्याला पुढचं गिफ्ट, पुढची सरप्राईज आपल्याला देणार आहे. मला असं वाटतं की अनेक विकास कामांचे उद्घाटन होण्यासाठी ते विकास कामं आज पूर्णतेकडे जात आहेत. होऊ शकतं की आचारसंहितेमुळे ते उद्घाटन होणार नाही, पण मला खात्री आहे की अतिशय भव्य दिव्य असं नाट्यगृह आपल्या चाळीसगावमध्ये साकारला जातोय. उपजिल्हा रुग्णालय आपल्याकडे होतं आहे. बारा ते तेरा कोर्ट आपल्या गावात चालतील आणि कुठल्याच मोठ्या कामांसाठी तुम्हाला शंभर किलोमीटर जळगावपर्यंत जाण्याची तुम्हाला गरज भासणार नाही. तुमचे सगळे प्रशासकीय काम ह्याच गावामध्ये, ह्याच चाळीसगावमध्ये इथेच होतील. ह्या एका नेत्याचा दूरदृष्टिकोन असल्यामुळे ही सगळी विकास कामं आपल्याकडे या ठिकाणी होत आहेत. मंगेश दादा एवढं नक्कीच सांगेल की विकास म्हणजे फक्त रस्ते आणि इमारती होत नाही, विकास म्हणजे माणसात आत्मविश्वास निर्माण करावं लागतं, त्या खऱ्या अर्थाने ते विकास काम आपण म्हणतो. आपण एवढा आत्मविश्वास या जनतेमध्ये चाळीसगाव तालुक्यावासियांमध्ये निर्माण केला आहे. फक्त चाळीसगाव तालुक्यावासियांमध्येच निर्माण केलेला नाही आहे, तर मुंबईमध्ये, मंत्रालयामध्ये, विधिमंडळामध्ये ज्या ज्या वेळेस आपल्या गावाचा कुठला मुद्दा मांडला जातो, आताच दादांशी बोलत होतो त्यावेळी अतिशय आनंद झाला ऐकून की चीफ सेक्रेटरीसुद्धा इतर आमदारांना आपल्या गावाचं उदाहरण देतात की तुम्हाला काम बघायचं असेल तर चाळीसगावच्या कामाचं तुम्ही एकदा जाऊन बघून घ्या. ही त्यांच्या कामाची पावती आहे, कुठेच कॉम्प्रोमाइज नाही आहे. अतिशय मायन्यूट डिटेलिंगमध्ये दादा विश्वास ठेवतात आणि म्हणून आपल्याला जे काही आज आपल्या गावामध्ये आपल्याला विकास दिसतोय ते क्वालिटीचं काम आपल्याला या चाळीसगावमध्ये दिसतोय. अशी विश्वासार्हता निर्माण करणं सगळ्यांसाठी हे सोपं नसतं, पण मी तुमच्यासाठी तुम्ही माझ्यासाठी हे ब्रीदवाक्य घेऊन जेव्हा दादा आपलं काम करतात, आपलं नेतृत्व करतात, फक्त नेतृत्व करत नाही, नेतृत्व म्हणजे फक्त पुढे जाणं नाही आहे, तर लोकांना सोबत घेऊन पुढे जाणं ही खरी नेतृत्वाची व्याख्या आहे आणि ते मंगेश दादा नक्कीच पाळतात. जमिनीत रुजलेली बीजे त्यांना विचारात पेरली, पिढ्यानपिढ्या सावली देईल अशी झाडं त्यांनी उभी केली आणि म्हणून आज आपण या ठिकाणी बघतो की ही विकास कामं चाळीसगावमध्ये कशा पद्धतीने नावारूपाला येत आहेत. जलतरण तलावाच्या उद्घाटनाच्या प्रसंगी सुद्धा मी सांगितलं होतं की आपण सर्व चाळीसगावकर सामाजिक भान जपून मंगेश दादा आपल्यासाठी या सगळ्या गोष्टींची उभारणी करतायत, पण फक्त लोकार्पण सोहळा झाल्यानंतर ती खरी जबाबदारी नागरिकांची असते. आपण आपल्या वैयक्तिक स्वच्छतेबद्दल खूप दक्ष असतो. आपलं घर, आपलं रोड, आपलं अंगण स्वच्छ असलं पाहिजे आपण असं नेहमीच म्हणतो, पण हे उद्यानाचा लोकार्पण सोहळा पहिल्या फेजमध्ये आज होतोय. असं विलोभनीय व्यासपीठ मला वाटत नाही कुठल्या तालुक्यामध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून कुठं उभारलं गेलं असेल. असं एक व्यासपीठ यानंतर सामाजिक कार्यक्रमांसाठी आपल्यासाठी हे दालनदादांनी उभं करून दिलं आहे. पण त्यांची जबाबदारी आज संपते, लोकार्पण सोहळ्यानंतर त्यांची जबाबदारी संपते, पण इथून पुढे आपली जबाबदारी सुरू होते. आपण स्वच्छता ह्या गार्डनमध्ये, ह्या उद्यानामध्ये ठेवली पाहिजे. अनेक उद्यानांची उद्घाटन या चाळीसगावमध्ये झाली, पण मला मनात खंत वाटते आपण तिथे स्वच्छता ठेवत नाही. ही मंगेशदादांची जबाबदारी नाही, ही आपली जबाबदारी आहे. आपलं आरोग्य चांगलं टिकावं म्हणून त्यांनी असं सुशोभितकरण करून अशी उद्यानं, अशी रोड रस्ते, इमारती आपल्यासाठी दिल्या आहेत. पण स्वच्छतेचा भार तो आहे तो आपल्या चाळीसगावकरांवर आहे, आपल्या तुमच्या माझ्या आपल्या खांद्यावर त्यांनी ठेवला. आणि मला असं वाटतं की आपण सुद्धा सार्वजनिक स्वच्छतेबद्दल आपण दक्ष झालो पाहिजे. प्रशासनासोबत आपण ह्या गोष्टींसाठी त्यांना मदत केली पाहिजे.
चाळीसगाव नगर परिषदेचे सी ओ साहेब, तहसीलदार, सन्मान्य तहसीलदार साहेब, ही सर्व मंडळी, प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. आणि म्हणून आपली देखील जबाबदारी होते की चाळीसगाव स्वच्छ आणि सुंदर कसं राहील, ही आपली जबाबदारी. आणि म्हणून या उद्यानामध्ये येणाऱ्या सगळ्या नागरिकांना, तमाम चाळीसगाव वासियांना मी विनंती करेल की हाच उद्यान नव्हे तर जेवढी उद्यानं आपल्या शहरामध्ये झाली आहेत त्याच्या स्वच्छतेची जबाबदारी प्रत्येक सार्वजनिक संघटना असतील, सामाजिक संघटना असतील, त्यांनी घेतली पाहिजे की जेणेकरून पुढचे कार्य दादांना इथे उभं करण्यासाठी मदत होईल. फक्त उद्यानाचा लोकार्पण सोहळा नाही तर आपली जबाबदारी आज वाढलेली आहे. मी या ठिकाणी दादांना नक्कीच आश्वासन तुमच्याकडनं देतो की दादा, या उद्यानाची काळजी आम्ही तमाम चाळीसगावकर घेऊ. इथे स्वच्छता कशा पद्धतीने नांदेल याची काळजी आम्ही घेऊ. आणि खरोखर आज या कार्तिकी एकादशीच्या निमित्ताने आपणा सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. या कार्तिक एकादशीला उत्थान एकादशी असं म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की आज स्वर्गलोकामध्ये सगळी देवं जागृत झालेले असतात आणि ते सगळ्यांचं स्वागत करण्यासाठी तत्पर असतात. अतिशय सुंदर वातावरण असतो आणि आजच्या ह्या शुभ दिवशी या उद्यानाचं उद्घाटन या ठिकाणी पार पडतोय. मी खरोखर दादा तुमच्या मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, चाळीसगाववासियांकडनं आभार व्यक्त करतो. आणि तसेच या उद्यानाच्या जडणघडणमध्ये ज्या ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आपलं योगदान दिलं असेल, चाळीसगाव नगर परिषदेचे सर्व कर्तव्यदक्ष अधिकारी, स्टाफ आणि पी डब्ल्यू डी वगैरेचे सगळे जेवढे अधिकारी असतील या सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो की तुम्ही आमच्या दादाच्या हाकेला आणि तत्परतेने उभे राहिलात. हा उद्यान, या उद्यानाचा आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी झालेला आहे असं आम्हाला वाटतंय. पण यानंतर आम्ही सगळेजण या का उद्यानाची काळजी घेऊ, स्वच्छता टिकू आणि जी जी लोकं माणसं बाहेरून येतात त्यांना अभिमानाने सांगू की आमचं चाळीसगाव बदलतंय, आमचं गार्डन बघा, आमचं नाट्यगृह बघा, आमची कोर्ट बघा, आमचे प्रशासकीय इमारती बघा, आमचे रोड रस्ते बघा, जेणेकरून सुट्ट्यांच्या दिवसांमध्ये किंवा आपल्याकडे येणारे पाहुणे म्हणतील की खरोखर चाळीसगाव आता जिल्ह्याच्या कडे वाटचाल करतोय. मला खात्री आहे मंगेश दादा, आपण जर या व्यासपीठावर चाळीसगावच्या सेवेत जर राहिलात तर या एकोणतीस तीसमध्ये चाळीसगाव जिल्हा झाल्याशिवाय राहत नाही अशी दादांकडे मी मागणी करतो. एवढ्या जोमाने दादा काम करतील. हा सेवेचा वारकरी असाच झालेला नाही आहे. ते आमदार कमी आहेत पण अतिशय प्रतिभासंपन्न. आमच्या प्रतिभाताईंचं त्यांच्यासोबत चालणं, त्यांच्या प्रत्येक क्षणाला त्यांच्या विचारांना साथ देण्याची ताकद ते ठेवतात. आणि म्हणून मला खात्री आहे की दादा यानंतर हा गार्डन चाळीसगाववासियांना पुरणार नाही आहे, इथे खूप गर्दी होणार आहेत. तुम्ही कदाचित दुसऱ्या गार्डनची सुद्धा सोय चाळीसगाववासियांसाठी करा आणि दुसऱ्या गार्डनचं बी लोकार्पण सोहळ्यासाठी आम्ही एवढ्याच जोमाने येऊ असं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.